उदगीर येथे नारी शक्ती सन्मान सायकल रॅली संपन्न. शिवछत्रपती गणेश मंडळाचा पुढाकार, नामदार संजयभाऊ बनसोडे यांनीही सायकल चालवत रॅलीत घेतला सहभाग. उदगीर येथील शिवछत्रपती गणेश मंडळाच्या वतीनं महिलांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधामध्ये व नारी शक्तीचा सन्मानार्थ शहरातून सायकल रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीचे उद्घाटन नामदार संजयभाऊ बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते चौबारा तसेच ही रॅलीचा समारोप छत्रपती शिवाजी महाराज चौकात करण्यात आले. यावेळी नामदार संजयभाऊ बनसोडे यांनी स्वतः सायकल चालवत महिला सन्मान रॅलीमध्ये सहभाग घेतला. यावेळी उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे, प्राध्यापक श्याम डावळे, मनोजदादा पुदाले, बाळासाहेब पाटोदे, प्रशांत जगताप, उदय मुंडकर, बिपिन पाटील, बाबा पाटील, बंडू पाटील, कल्पनाताई चौधरी, नीता मोरे, संदीप पाटील, राम बिरादार, सतीश पाटील, अंकुश ताटपले, गणेश मुंडकर, राहुल बिरादार, नितीन बिरादार, सचिन दापके, तुकाराम मोरे, परमेश्वर मोरे, विक्रम सूर्यवंशी, पंकज कालानी, बालाजी नादरगे, अमोल पाटील, निवृत्ती महाराज जवळे, नागनाथ गुट्टे, गोपाळ पाटील, अरविंद बिरादार यांच्यासह मोठ्या प्रमाणावर अनेक शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते.
पुढे या, पुढे या, पुढे चला, पुढे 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 चला. हे पुढे चला, विद्यार्थी पुढे चला, विद्यार्थी विद्यार्थी पुढे.
मूर्ती एक, दोन, तीन, चार. छत्रपती.
याच्या बाजूला काय काळ.